नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेबाबत मित्रांनो आज खूप मोठी खुशखबर आहे. ज्या महिलांना मित्रांनो एकही हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना आज आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, एकही हप्ता न मिळालेल्या महिलांना मित्रांनो आता डायरेक्टली 9,000 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्याचा आदेश आलेला आहे. तर मित्रांनो, हे काय आहे प्रोसेस, हे पैसे महिलांचे आलेले नव्हते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज संपूर्ण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना मित्रांनो, डिसेंबरमध्ये लाडक्या बहिणींच्या संख्येत वाढ, लाभार्थींच्या खात्यावर 9,000 रुपये जमा. तर मित्रांनो, 9,000 रुपये जमा होणार आहेत अशा महिलांना ज्या की महिलांना एकही हप्ता भेटलेला नाही. तर मित्रांनो, हे पाचव्या हप्त्याचे 7,500 आणि हे एक सहावा हप्ता म्हणजे 1,500 रुपये, हे सर्व मिळून 9,000 रुपये हे सर्व महिलांना भेटणार आहेत. ज्या महिलांना 9,000 रुपये किंवा एकही हप्ता भेटलेला नसेल तशा महिलांना आता 9,000 रुपये हे DBT मार्फत आपल्या अकाउंटमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना स्कीम डिसेंबरची अपडेट आहे ही. तर मित्रांनो, महायुती सरकारने हे 1,500 रुपयाचा आता हे सहावा हप्ता आपल्याला टाकलेला आहे. तर मित्रांनो, आता ह्याची पूर्ण तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना स्कीम डिसेंबर अपडेट. तर महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या वार्षिक व तर मित्रांनो, महायुती सरकारने लाडक्या बहिणींचा या वर्षीचा शेवट गोड केला. तर मित्रांनो, राज्यात लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींच्या संख्येमध्ये मित्रांनो या डिसेंबरमध्ये वाढ झालेली आहे. डिसेंबरमध्ये जवळपास मित्रांनो 2.46 कोटी लाडक्या बहिणींना 3,689 कोटी इतके वितरण करण्यात आले आहे. तर मित्रांनो, लाभार्थींच्या संख्येमध्ये जवळपास 12 लाखांची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, डिसेंबरमध्ये मित्रांनो आता 12 लाख संख्येची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, हे 12 लाख लाभार्थ्यांना मित्रांनो आतापर्यंत एकही हप्ता भेटलेला नाही आहे. तर मित्रांनो, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये आता डायरेक्टली 9,000 रुपयांचा हप्ता आता जमा होणार आहे. तर मित्रांनो, ह्याची प्रक्रिया आता लवकरच सुरू होणार आहे.
तर मित्रांनो, आधार कार्ड सीडिंग नसलेल्या 12 लाख अर्ज डिसेंबरमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. ते मित्रांनो, ही माहिती अधिकाऱ्यांनी दिली. त्यामुळे यावेळी लाडक्या बहिणींच्या संख्येची वाढ. तर मित्रांनो, जुलैपासून लागू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 21,600 कोटी इतका वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, जुलैपासून आतापर्यंत 21,600 कोटी इतका अनुदान म्हणजेच हे वितरित करण्यात आलं आहे, म्हणजे वाटप करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता पुढची महत्त्वाची बातमी बघा. महत्त्वाचे म्हणजे महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या या वर्षाची समजा शेवट आपल्याला गोड केला आहे. राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँकवर मित्रांनो आता हप्ते सर्वात डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याचे हप्ते आता जमा झालेले आहे. तर मित्रांनो, सहाव्या हप्त्याची आता सहाव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने शुक्रवारपर्यंत 3,689 कोटी रुपये दिलेले आहेत. आतापर्यंत 2.46 कोटी लाडक्या बहिणींना सहावा हप्ता मिळाला आहे. तर यामुळे लाडक्या बहिणी म्हणजे मित्रांनो लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण आता निर्माण झालेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता, आतापर्यंत 2.46 कोटी इतक्या लाडक्या बहिणींना आता सहावा हप्ता आपल्याला मिळालेला आहे. तर मित्रांनो, डिसेंबरमध्ये आता 2.46 कोटी ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले. त्यामध्ये मित्रांनो 12 लाख नवीन लाभार्थी महिलांचा प्रवेश आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या संख्येत वाढ झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी नोव्हेंबरपर्यंत राज्यात 2.34 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. ते मित्रांनो, आता 12 लाख लाभार्थ्यांचा आता डिसेंबरमध्ये वाढ झालेला आहे. तर मित्रांनो, आता महायुती सरकार आल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता तुम्ही इथं पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी महिलांना जुलै महिन्यापासून पैसे मिळण्यास सुरुवात झाली. प्रत्येक महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यावर 1500 रुपये जमा होतात. सहाव्या हप्त्याचे पैसे जमा झालेल्या महिलांच्या बँक खात्यात आता मित्रांनो आता 1500 रुपये सुद्धा ॲड झाले आहेत. तर मित्रांनो, महायुती सरकार आल्यावर आता पहिल्यांदा 2100 रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांनी केली होती. आता सरकारकडून आधी ही घोषणा होते. मित्रांनो, सरकारकडून ही घोषणा आता कधी होणार याची महिला आता लाडकी बहीण वाट पाहत आहेत. लाडकी बहीण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची प्रोसेस केव्हा सुरू होणार? मित्रांनो, आता पुन्हा सुद्धा नवीन बहिणींच्या आता फॉर्म भरण्यास सुरू होणार, कधी होणार हे महिलांचा प्रश्न आहे. तर दिवाळी आणि निवडणूक पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना 2 महिन्यांचा हप्ता एकत्र देण्यात आला आहे.
तर मित्रांनो, अशा महिलांसाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस पुन्हा सुरू केली जाऊ शकते. आगामी बजेटमध्ये महिलांना दरमहा 21 रुपये देण्याची घोषणा केली जाऊ शकते. ही घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते, मात्र त्या महिलांनी काही दिवस वाट पाहावी लागू शकते. मित्रांनो, काही महिलांना आता नवीन फॉर्म भरायचा आहे. ज्या महिलांचं मित्रांनो वय बसत नव्हतं त्या महिलांनी आता वय बसायला, ज्या महिलांचं वय बसलं आहे तर त्यांनासुद्धा फॉर्म भरण्याचा आता सुरू होणार आहे. तर मित्रांनो, शासनाने 21 रुपयाचा हप्ता देऊ असे महिलांचा काय अफवा आहे. तर मित्रांनो, हे शासनाने डिसेंबर महिन्यापासून देऊ हे असे कुठेही लिहिलेले नाही नव्हतं. तर मित्रांनो, योजना ज्यावेळी सुरू झाली तेव्हा 1500 रुपये देण्याचा आर्थिक तरतूद मार्च महिन्यापर्यंत करून ठेवली आहे. त्यानुसार महिलांना आम्ही 1500 रुपये द्यायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, हे असं शासनाचं सुद्धा म्हणणं आहे की 2100 रुपये मिळणार आहेत की नाही, हे सरकार आपलं आश्वासन पूर्ण करणार की नाही, हे असं आपल्या लाडक्या बहिणींचा आता मित्रांनो प्रश्न आहे. तर याबद्दलची माहिती आदिती तटकरे म्हणतात, महिलांना 21 रुपये देणार नाही असं आम्ही कुठेही म्हणालो नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत मित्रांनो सांगितलं होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनात आम्ही विचार करू, तसेच ही योजना राबवायची असेल तर त्यासाठी आर्थिक तरतूद करावी लागेल, कारण सरकारने या महिलांना मोठा दिलासा देत त्यांच्या अर्जाची सरसकट तपासणी होणार नसल्याचे जाहीर केले आहे. तर मित्रांनो, आता संपूर्ण महिलांना 2 कोटी 34 लाख मित्रांनो, सॉरी 2 कोटी 34 लाख महिलांना आणि तसेच नव्याने समावेश झालेल्या 12 लाख महिलांना सुद्धा योजनेचा सरसकट लाभ मिळणार आहे. असं कुठेही नाही की मित्रांनो कुठलीही महिला वगळण्यात आलेली आहे किंवा वगळण्यात येणार आहे, हे असं कुठे आणखी स्पष्ट झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, या योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. आता डिसेंबरचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आधार सीडिंग अभावी मित्रांनो, ज्या महिलांचं आधार सीडिंग झालं आहे तशा महिलांच्या अकाउंटमध्ये हे संपूर्ण पैसे आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे पुढील पैसे जमा होतील की नाही हे असे भरपूर सारे मित्रांनो आता लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेले आहेत. तर मित्रांनो, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, आता संपूर्ण पैसे आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही निश्चिंत राहा आणि तुमचे पैसे संपूर्ण तुमच्या अकाउंटमध्ये येत राहतील. ज्या ज्या महिलांचे तुमच्या अकाउंटमध्ये आत्तापर्यंत जे आहे ना मित्रांनो पैसे आलेले नाहीत, हे तुमचे पैसे संपूर्ण येणार आहेत. कारण का मित्रांनो, आता 12 लाख महिलांचे आता DBT हे खाते आपले सक्सेस झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो आता तुमचे संपूर्ण पैसे आता ह्या अकाउंटला येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.